Rahaupdatenews.
Rashtrawadi Congress अध्यक्ष सचिव मेळावा. शरदचंद्र पवार पक्षाच्या चाळीसगाव शहर व तालुका शाखेच्या वतीने विजय संकल्प अभियानाअंतर्गत 7 ऑगस्टला हॉटेल विराम समोरील मौर्य लॉन्समध्ये चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील नवनियुक्त बूथ अध्यक्ष व सचिव यांचा मेळावा तालुक्याचे माजी आमदार राजीव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या मेळाव्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जळगाव जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, कार्याध्यक्ष शालिग्राम मालकर, सतीश दराडे, ज्येष्ठ नेते किसनराव जोरवेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य भूषण पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती ईश्वर ठाकरे, उपसभापती अभय सोनवणे, माजी नगरसेवक श्याम देशमुख, भगवान अमरसिंग पाटील, रामचंद्र जाधव, दीपक पाटील, सूर्यकांत ठाकूर, सुरेश चौधरी, प्रदीप निकम यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे शहर व तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि बूथ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद सदस्य आणि शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष शशिकांत साळुंखे हे देखील होते. मेळाव्याचे प्रास्ताविक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष दिनेश पाटील यांनीही नवनियुक्त बूथ प्रमुखांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिली आणि यावेळची विधानसभा निवडणूक जिंकायची असेल तर बूथ प्रमुखांचे काम व जबाबदारी महत्त्वाची ठरणार असल्याचं त्यांनी सांगितले. राजीव देशमुख, प्रमोद पाटील, शशिकांत साळुंखे, शालिग्राम ओमकार मालकर, सतीश दराडे, ईश्वर ठाकरे यांच्यासह इतर मान्यवरांनीही यावेळी उपस्थित बूथ प्रमुखांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित अध्यक्ष प्रमोद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात यावेळी आपल्या पक्षाचा उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचं आवाहन देखील यावेळी करण्यात आलंय. बदलत्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आणि केंद्र व राज्य सरकारने देशातल्या जनतेची केलेली फसवणूक, दिशाभूल, शेतकरी, कष्टकरी, महिला यांच्यावर होत असलेले अत्याचार, फसव्या योजना या साऱ्या विषयांच्या अनुषंगाने मतदारांमध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जागृती करण्याचं आवाहनही या मेळाव्यात करण्यात आले. मेळाव्याचे सूत्रसंचालन रामचंद्र जाधव यांनी केले. सौजन्य दैनिक सर्वांचा ग्रामस्थ, मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.